ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सायली मागून अर्जुनला अहो असा आवाज देते. अर्जुन विचारतो काय झालं? सायली म्हणते काही नाही, नीट जा, बाय. अर्जुनही बाय करतो आणि जातो. नागराज साक्षीला सांगतो रविराज किल्लेदार तुझी केस लढणार नाहीये. साक्षी विचारते अरे पण मी काय केलंय? नागराज म्हणतो तुझ्या बापानं केलं आहे ना, इतक्या दिवस गुन्हे करत होता पण कधी कोणाला कळालं नाही, पण आता तोच पकडला गेलाय. साक्षी म्हणते अण्णांचं हे जाणं आपल्याला खूप महागात पडलं आहे, वाईट बातम्या एकामागून एक येत आहेत, मी पॅनिक नको होऊ तर काय करू? अर्जुनच्या विरोधात उभं राहून मला या केसमधून बाहेर काढणारा एकमेव वकील होता तो, पण तो सुद्धा माझी केस लढणार नाही तर मग कोण लढणार? चैतन्य येतो आणि म्हणतो मी लढेन, कोणालाही काही वाटू दे, विलास केसमध्ये तू निर्दोष आहेस हे आपल्याला माहिती आहे आणि मी ते प्रूव्ह करेन. साक्षी म्हणते तू नसता तर मी काय केलं असतं? सायली आरशासमोर उभं राहून मोबाईलकडे बघत मनातल्या मनात अर्जुनला अहो असा आवाज देत असते. अर्जुन कामात असतो तेव्हा सायली त्याला मेसेज करते मला कॉल करा. खूप वेळ अर्जुन कॉल करत नाही, मग सायली स्वतः त्याला कॉल करते, पण अर्जुन कामात असल्यामुळे तो कॉल घेत नाही. नंतर तो सायलीचे एवढे मिस कॉल बघून परत सायलीला कॉल करतो. अर्जुनने कॉल केल्यामुळे सायलीच्या मोबाईलवर अहो असं नाव दिसतं आणि ती खूप खुश होते आणि याकडे बघतच राहते. अर्जुनला काळजी वाटत असते की सायली अजून कॉल उचलत का नाहीये, काहीतरी सिरियस प्रॉब्लेम झाला असणार. अर्जुन परत कॉल करतो तेव्हा सायली कॉल उचलते. अर्जुन पटापट विचारू लागतो काय झालं, अश्विन कुठे आहे, त्याला ताबडतोब तुमच्या रूममध्ये बोलवा. सायली म्हणते कोणालाही काहीच झालेलं नाहीये. अर्जुन विचारतो तुम्ही मला एवढे कॉल आणि मेसेज का केलेत? सायली सांगते विजेचं बिल भरायची तारीख जवळ आली आहे ना, ते सांगायचं होतं म्हणून कॉल केलेला. अर्जुनला थोडं वेगळं वाटतं. नंतर तो म्हणतो मला आता काम आहे, मी नंतर करतो. नंतर सुभेदारांच्या घरी डिलिव्हरी बॉय एक बॉक्स देऊन जातो. साक्षी महिपतला भेटायला जाते तेव्हा महिपत विचारतो मला भेटायला येताना तुझ्या तोंडावर नेहमी बारा का वाजलेले असतात? साक्षी म्हणते चेहऱ्यावर आनंद असावा अशी एकही गोष्ट घडत नाहीये. एक वाईट न्यूज आहे, किल्लेदारने आश्रम मर्डर केसमधून अंग काढून घेतला आहे आणि चैतन्य आता तो केस लढायला तयार झालाय. साक्षी सांगते त्या अर्जुनसमोर कसा निभाव लागणार आहे चैतन्याचा मला दिसतंय, आता तुमच्यानंतर मीही जेलमध्ये नंबर लावणार आहे, मला काही सुचत नाहीये, प्लीज काहीतरी सुचवा. महिपत म्हणतो असं हरल्यासारखं नाही करायचं, तुझा बाप फक्त जेलात गेलाय, खपला नाही. किडनॅपिंग असो नाहीतर ड्रग्ज, कुठल्या पण आरोपाला पुरून उरेल मी, आणि नंतर मी आणि तो सुभेदार, तो तर तुला हात लावू शकणार नाहीच, पण मला शिक्षा भोगावी लागली ती त्याच्यामुळेच, त्याचे भोग त्याला भोगावे लागणारच. रात्री अर्जुन सायलीला विचारतो मला तुम्ही रेस्टलेस दिसताय, काही प्रॉब्लेम आहे का? सायली म्हणते काही प्रॉब्लेम नाही झाला, मला फक्त तुम्हाला सांगायचं होतं की मी यापुढे तुम्हाला अहो अशी हाक मारणार आहे, सर म्हणून नाही. अर्जुन म्हणतो मला वाटलंच होतं काहीतरी प्रॉब्लेम नक्कीच झाला असणार, तुम्ही कोणासमोर हाक मारली का सर म्हणून? सायली म्हणते मला कोणीही तुम्हाला सर म्हणताना ऐकलं नाहीये. अर्जुन विचारतो मग तुम्ही असं का म्हणाल आजपासून तुम्ही मला अहो अशी हाक माराल म्हणून? नॉर्मली तुम्ही मला सगळ्यांसमोर अहो अशीच हाक मारताना. सायली म्हणते त्या अहोमध्ये आणि या अहोमध्ये खूप फरक आहे. अर्जुन विचारतो काय फरक आहे, मी तर तोच आहे ना. सायली म्हणते काही नाही, सहजच. नंतर सायली रूममध्ये निघून गेल्यावर अर्जुनला तो शब्द आठवून जरा जास्तच आनंद होतो. अर्जुन स्वतःशीच बोलतो की मला जेव्हा तुम्ही अहो म्हणता तेव्हा मला खूप आवडतं, पण जेव्हा मी तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न केलाय तेव्हा काहीतरी गडबड झालीच, मी तुम्हाला कसं आणि कधी सांगणार आहे माहीत नाही.
प्रिया प्रतिमाच्या फोटोसमोर रडत बसण्याचं नाटक करते. रविराज विचारतो, काय झालं, आईची आठवण आली का? तेव्हा प्रिया डोळे पुसत म्हणते, जाऊ दे ना बाबा, आपल्या घरात वाद नकोत. रविराज विचारतो, असं अर्धवट नको बोलूस. प्रिया सांगते, दुर्दैवाने मी इतक्या वर्ष आपल्या घरापासून लांब होते, पण मी आता परत आले. हे नागराज काकांना आवडलं नाहीये का? तुम्ही असताना ते माझ्याशी अगदी छान वागतात, पण जेव्हा तुम्ही नसता तेव्हा माझ्यावर चिडचिड करतात, मला टोमणे पण मारतात. आज तर अचानक भडकले माझ्यावर. मी काहीच केलं नव्हतं तरी. मी फक्त एक रिमोट उचलून बाजूला ठेवला तर बोलले, इथल्या कुठल्याच गोष्टीला हात लावायचा नाही. रविराज म्हणतो, हे तुम्हाला आधी का नाही सांगितलं? माझ्या मुलीशी असं वागायची हिंमत कशी झाली त्याची? थांब, मी आताच जाब विचारतो. प्रिया म्हणते, नको बाबा, तुम्हाला माझी शपथ आहे, माझ्यामुळे आपल्या घरात कडवटपणा नको. रविराज तिला जवळ घेतो आणि म्हणतो, किती समजूतदार आहेस बाळा तू. प्रिया खूप खुश होते आणि म्हणते की तुझं घर सोडायला मी बिंडोक नाहीये, पण मला त्या नागराजला बाहेर काढायचं आहे. एक दिवस तूच त्याला लात मारून हाकलून देशील. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन रूममध्ये काम करत बसलेला असताना त्याला एक मॅसेज येतो की ॲडव्होकेट रविराज किल्लेदार यांनी साक्षी शिकरे यांची केस सोडली आहे. हे ऐकून सायलीला खूप आनंद होतो. अर्जुन म्हणतो, आता आपल्याला पुरावे गोळा करावे लागतील. सायली म्हणते, आतापर्यंत पुरावे मिळत नव्हते कारण तो महिपत साक्षीच्या मागे डोंगरासारखा उभा होता. सगळ्यांना वाटत होते की हे दोघं अगदी धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत, पण आता परिस्थिती बदलली. आता साक्षीच्या विरोधात पुरावे जमा करणं आपल्याला कठीण जाणार नाही. एखादा पुरावा मिळाला की प्रियाचा खोटेपणा उघड होईल. अर्जुन म्हणतो, आता आपली केस अगदी स्पीडने पुढे जाणार आहे. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन प्रियाकडून मर्डर केसची माहिती काढून घेण्यासाठी एक प्लॅन बनवतात. अर्जुन दुसऱ्या नंबरवरून प्रियाला कॉल करतो आणि म्हणतो, ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी मी तिथंच होतो, मी सगळं पाहिलं आहे. जर तुम्हाला पुरावे पाहिजे असतील ना तर मला भेटायला यावं लागेल. हे ऐकून प्रिया घाबरते आणि पुरावे गोळा करण्यासाठी सांगितलेल्या जागेवर जाते. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.